दरवर्षी गणेशोत्सवानिमित्त गावी जाणाऱ्या नागरिकांची संख्या मोठ्या प्रमाणात असते. मग रेल्वे वाहतूक असेल, बस वाहतूक असेल, विविध माध्यमातून या नागरिकांसाठी आपल्या गावी जाण्यासाठी वाहतूक सुविधा उपलब्ध केली जाते. यामध्ये बहुतांशरित्या पाहायला गेलं तर गणेशोत्सवानिमित्त कोकणात जाणाऱ्या नागरिकांची संख्या मोठ्या प्रमाणात असते. तर हा कोकणवासीय कोकणकर हा Mumbai मध्ये कामासाठी आलेला आहे आणि गणेशोत्सवानिमित्त तो गावाला जातो, म्हणजे आपल्या कोकणात जातो. त्यावेळेला असं म्हटलं जातं की चाकरमानी निघाला कोकणाला गणेश उत्सवाला. मात्र आता कुठेतरी चाकरमानी हे शब्द किंवा चाकरमानी हे उच्चारण याच्यावरती बंदी येणार आहे. त्याचं कारणच असेल ते म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी थेट शासन निर्णय काढणार असल्याचं म्हटलं आहे. त्याचं कारण असं आहे की चाकरमानी न म्हणता कोकणात जाणाऱ्यांना आता कोकणवासी म्हणायचं असं उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी म्हटलं आहे. खरं तर आता Ajit Pawar यांनी म्हटलं असलं तरी गेल्या अनेक वर्षांपासून खरं तर कोकणवासियांची ती भूमिका होती की आम्हाला चाकरमानी न म्हणता कोकणवासीय म्हणावं. मात्र साधारणतः गेल्या अनेक वर्षांपासून या कोकणकरांची सरकारी दार फुटावली, मात्र त्यांना त्यांची मागणी जी आहे ती कुठल्याही परिस्थितीमध्ये मान्य नव्हती. मात्र आता Ajit Pawar यांनी त्यांचं मागणी एकंदरीत त्यांचं मागणं जे ते ऐकून घेतलेलं आहे आणि त्यांची जी मागणी होती ती म्हणजे चाकरमानी न म्हणता कोकणवासीय म्हणावं, ती मान्य केलेली आहे. लवकरच या संदर्भातला शासन निर्णय सुद्धा जारी करण्यात येणार आहे असं सुद्धा आश्वासन Ajit Pawar यांच्याकडून देण्यात आलेलं आहे. मात्र एकीकडे शासन निर्णय जरी होत असला तो म्हणजे चाकरमानी न म्हणता कोकणवासीय म्हणावं असं जरी असलं तरी या सगळ्यावरती जनतेचं मत काय ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यांना नेमकं काय वाटतं ते आपण आता पाहूया. नमस्कार, मी वैभव पाटील, तुम्ही पाहतात माय महाराष्ट्र.
जर Mumbai मध्ये राहणारा कोकणस्थ चाकरमणी आहे तर Mumbai मध्ये येणारा प्रत्येक व्यक्ती हा चाकरमणी बोलला गेला पाहिजे.
चाकरमानी न म्हणता कोकणवासी.
कोकणवासी ठीक आहे. कोकणवासी जेव्हा म्हणतो त्यात एक महाराष्ट्राची शान आहे.
आता कोकणात जाणाऱ्यांना कोकणवासीय म्हणावे, त्यांना चाकरमानी म्हणू नये. तुमचं मत काय या संदर्भात?
अ, मी स्वतः एक कोकणस्थ आहे, मालवण या सुंदर अशा गावातली आहे आणि मी खूप अ, गर्वाने सांगू इच्छिते की मी कोकणस्थ आहे, पण मी सुद्धा माझ्या पोटापाण्यासाठी Mumbai ला राहते. याचा अर्थ असा होत नाही की मी चाकरमणी आहे. जर Mumbai मध्ये राहणारा कोकणस्थ चाकरमणी आहे तर Mumbai मध्ये येणारा प्रत्येक व्यक्ती हा चाकरमणी बोलला गेला पाहिजे, कारण इथे सगळेच पोटासाठी येतात आणि Mumbai हे एक असं शहर आहे जिथे कोणीच उपाशी झोपत नाही. त्यामुळे कोकणातला व्यक्ती जर चाकरमणी बोलला जातोय तर मग माझं असं ठाम मत आहे की सगळ्यांना चाकरमणी हे शब्द किंवा जे काही उपमा आहे ती लागू झाली पाहिजे. त्यांनी कोकणस्थांना न्याय दिलेला आहे. धन्यवाद.
सर काय सांगाल एकंदरीत तुमचं मत काय? बोला बोला बोला.
नमस्कार. हा जो निर्णय झालेला आहे तो अतिशय योग्य निर्णय झालेला आहे की Kokan कोकणवासियांना चाकरमानी न बोलता कोकणवासीय हे हा शब्द वापरून त्यांचा सन्मान झाला पाहिजे.
हम्म.
कारण आज महाराष्ट्राची शान हे कोकणाकडे बघितलं जातं आणि कोकणवासियांना नक्कीच कोकणवासी असंच बोलला पाहिजे. चाकरमाकर न बोलता त्यांना त्यांचा सन्मान करायचा असेल, त्यांना त्यांचं योगदान हे करायचं असेल तर Mumbai साठी राबणारे आपले सगळे कोकणवासीय, त्यांचा सन्मान आपण कोकणवासीय म्हणूनच आपण तिथे दिला पाहिजे.
पण असं चाकरमानी आणि कोकणवासी याच्यामध्ये फरक काय नेमकं?
चाकर वाकर बोललं की त्याच्या मागे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो खूप वेगळा आहे दृष्टिकोन, की एक चाकरमानी तो एखादा काम करणारा व्यक्ती.
हम्म. हम्म.
पण कोकणवासी जेव्हा म्हणतो तेव्हा ते एक महाराष्ट्राची शान आहे असं माझ्या मते की ती महाराष्ट्राची शान ती राखलीच पाहिजे. कोकणवासियांचा सन्मान तिथे राखला गेलाच पाहिजे.
कोकणवासीय म्हणावे, चाकरमानी नाही. तुमचं मत काय यावर?
अ, कसं माहीत आहे का, चाकरमानी म्हटल्यानंतर एक प्रकारे चाकरी करणारा असा त्याचा अर्थ घेतला जातो आणि त्यामुळे त्यांच्या संदर्भामध्ये आता जो शासनानेही निर्णय घेतलेला आहे की चाकरमानी न म्हणता कोकणवासी, त्याबरोबर दोन गोष्टी साध्य होत आहेत. एक म्हणजे त्याबरोबर Kokan ह्या विभागाचा प्रचारही होतो आणि कोकणामध्ये असल्यामुळे त्यांना त्यांचा अभिमान वाटतो आणि दुसरं, आतापर्यंत चाकरमानी म्हणजे चाकरी करणारे हा त्याच्या मागे लागलेली जे उपमा होती ती पण पुसून जाईल. हा त्यामुळे खूप अतिशय चांगला निर्णय आहे आणि त्याची शासनाने अंमलबजावणी करावी असंच मला वाटतं. धन्यवाद.
आमचा विदर्भ.
सर काय सांगाल, एकंदरीत न्यायालयाचा निर्णय आला असा की चाकरमानी न म्हणता कोकणवासीय म्हणायचं, काय वाटतं तुम्हाला?
हा, कोकणवासी ठीक आहे, पण कोकणवासी न म्हणता काय विदर्भ वगैरे काही म्हणू शकत नाही आपण.
हम्म. हम्म.
कोकणवासीच का का कोकणवासीच का आपण?
हम्म. कोकणात जाणारे जे गणेश उत्सवानिमित्त जे कोकणात हां हां हां
ते आम्ही कोकणवासी नाही ना, मग त्याचं काय? आम्ही कोकणवासी नाही, त्याचं काय?
हां.
आम्हाला जय विदर्भ म्हणायला आवडेल, जय महाराष्ट्र म्हणायला आवडेल, कोकणवासीच का म्हणायचं?
माझं मत, चाकरमानी हा जो शब्दप्रयोग केला जात होता पूर्वीपासून, Mumbai त येणारा प्रत्येक व्यक्ती कामानिमित्तानं Mumbai त काम करायला, नोकरीच्या निमित्तानं, विविध व्यापाराच्या निमित्तानं या ठिकाणी Mumbai त राहत असतो. आपल्या मूळ गावी मग तो जास्तीचं प्रमाण कोकणातलं आहे, परंतु महाराष्ट्रातल्या प्रत्येक आता महालक्ष्मीसारखा उत्सव अनेक Mumbai त राहणारे व्यक्ती मूळ आपल्या गावी उत्सव साजरा करण्यासाठी जातात. म्हणून चाकरमानी हा शब्द सर्वांश वाटतो. कोकणवासी म्हणलं की एक मर्यादित भाग झाला, परंतु Mumbai हा मर्यादित भागापुरती मर्यादित नसून महाराष्ट्रातल्या प्रत्येक कान्याकोपऱ्यात तो व्यक्ती येत आहे. आणि म्हणून माझे मत की चाकरमानी हा शब्द सर्वांकुश आहे आणि तो योग्य वाटतो, परंतु एक सर्वसामान्याच्या दृष्टीनं चाकरमानी हा योग्य शब्द आहे.
तर अजित पवारांच्या या वक्तव्यावरती आपण जनतेची मतं जाणून घेतली. मुळात जनतेची सुद्धा तीच मागणी होती की आम्हाला चाकरमानी न म्हणता कोकणवासी म्हणावं. त्यांनी सुद्धा आता या सगळ्याला दुजोरा दिला आहे. त्यामुळे नेमका आता शासन निर्णय कधी निघणार आणि मुळात चाकरमानी न म्हणताना आम्हाला कोकणवासीय म्हणावं ही त्यांची मागणी मान्य झाली आहे. मुळात गणेशोत्सवाच्या तोंडावरती त्यांना बाप्पा पावला आहे असंच म्हटलं कुठेतरी वावगं ठरणार नाही. मात्र असं असलं तरी या सगळ्यावरचा अजित पवार यांनी म्हटल्यानुसार शासन निर्णय लवकरच जारी होणार. तो शासन निर्णय नेमका कधी जारी होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरतं. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं? चाकरमानी म्हणावं की कोकणवासीय म्हणावं? याबाबतचं तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. या संदर्भातल्या अधिकच्या माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही माय महानगर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका.